हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात? Anu Meenu vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे.
स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदात राहा.
तुम्हाला इथं एक अनुवहिनी दिसत नाही आहेत, कारण त्या पण सुट्टीला माहेरी गेलेत, मी पण सुट्टीला आली आहे. तर आज तुम्हाला माझ्या बहिणींनाच गुड मॉर्निंग केलं त्यांच्याऐवजी. आणि आता आम्ही बाहेर निघालो आहे. गोलूला म्हणजे तिच्या मुलाला अश्मितला थोडीशी पाण्याची बॉटल वगैरे, आता शाळा चालू होते म्हणून शॉपिंग करायची होती ना, म्हणून आम्ही बाहेर आलो.
आम्ही चाललो होतो डीमार्टला, गोलूला घ्यायची बॉटल आणि काय घ्यायचंय? काय घ्यायचं सांग?
चप्पल आणि खेळणी.
ओके.
आज आम्ही सकाळ सकाळी चालत लवकर नाश्ता करून, कारण मग दुपारी संडेही होता आणि नवीन महिना चालू झाला होता, तर डीमार्टमध्ये खूप गर्दी होती. तरी पण आम्ही आल्यानंतर खूप गर्दी वाढली आणि जेवढा वेळ व्हायचा तेवढाच झाला बिलिंगला, कारण संडे असला की तसंही आता शाळा चालू झाल्या त्याच्यानं शालेय साहित्याची खरेदी करायलाही खूप गर्दी असते. आमच्या छोट्या भाचीला फोटो सेशनसाठी गॉगल हवा होता, म्हणून पहा हे आमचं चाललंय भाऊजाईला फोन करणं, तिला व्हॉट्सअपवर दाखवणं आणि चॉईस करणं, कारण ती पण काही बाळाला सोडून येऊ शकत नाही, बाळही झोपत नाही जास्त वेळ. मग ती म्हणाले ताई तुम्हीच घेऊन या. मग आम्ही आता खूप सारे गॉगल पाहिले, पण तिची साईज ती अगदीच लहान असल्यामुळं साईज थोडी खूप छोटी पाहिजे होती. मग त्यातल्या त्यात आम्ही एक छोटी पाहून पसंत. इथं आता गोलूची क्रॉक्सची खरेदी सुरू आहे, चालू आहे त्याचं, हे नाही पाहिजे ते पाहिजे. आणि गोलू कसा रुसतोय पहा, आता पुढं खेळणी घ्या म्हणून रुसलाय तो. खूप खेळणी आहेत त्याच्याकडे तरी मागतोय. इथं आम्ही आता आमच्या छोट्या श्रीशाची खरेदी चालू केलेली आहे, कारण तिलाही आता पावसाळा आलाय तर थोड्या मोठ पॅन्ट वगैरे पाय झाकून जातील अशा घ्यायच्या होत्या, डास जाऊ नये म्हणून. मग चालू होतं आमचं ते, थोडीशी मोठी साईज, आता पहिल्याही थोड्याशा लहान होत आहेत. आणि परत ती आता बाळाला घेऊन आमची भाऊजे हैदराबादला जाणार आहे, तर तिला काही तिथं जमणार नाही बाळाला घेऊन, म्हणून मग ती म्हणली ताई घेऊन या. मग आम्ही बाळाच्याही थोड्याशा पॅन्ट वगैरे थोड्या वेगवेगळ्या साईज वेगवेगळ्या कलरच्या पसंत केल्या.
ही मोठी साईज आहे का?
पोरांना लहान मुलांना तर किती कपडे लगेच आता ह्या दिवसात पावसाळ्यात तर खूप
हा ग्रीन घेतला नाही आपण.
ती
बघ साईज लावून बघ.
सुकारतात, तर खूप कपडे लागतात, सुकत नाहीत, म्हणून मग छान असे सॉफ्ट कपड्याच्या वगैरे आम्ही पसंत केल्या.
जरा आतलीच साईज आहे ना, ही पण एवढी पाहिजे होती किंवा
हा.
डीमार्टमध्ये जाऊन आल्यानंतर दुपारच्या वेळेला आता आम्ही मुलांना घेऊन खेळत बसले Uno cards, कारण तेही बोर झाले होते आणि दुपारी उन्हाचं कुठं खेळायला जाणार, संध्याकाळी तरी खाली बिल्डिंगमध्ये ते खेळायला जातात क्रिकेट बिल्डिंगमधल्या मुलांसोबत. आणि मग नाहीतर मग भांडत बसतात टीव्हीसाठी, मोबाईलसाठी, रिमोटसाठी. म्हणून मग आता त्यांना घेऊन आम्ही सगळेच जण खेळायला बसले. श्रीशा पण आमची छोटीशी पहा कशी खेळती पाहतीये, मधूनच तिथं चालू आहे रडणं, खेळणं, आमच्याकडं पाहणं, रंगीत कलरला हलणाऱ्या गोष्टींना पाहायली आता ती 5 महिन्याची झाल्यामुळं. इकडं तिकडं आमचा दंगा ऐकून तिचं इकडंच मान आहे. पहा कशी खेळते. तिच्या आईला आम्ही खेळायला बसवलंय, तिच्या पप्पांना पण आम्ही खेळायला बसवलंय. आणि आश्मितची घाई सुरू आहे जिंकायसाठी.
आता श्रीशा जोपर्यंत रडत नाही तोपर्यंत चालू आहे आमचा खेळ, पण तिनं रडायला चालू केलं की मग आता तिच्या आईलाही उठावं लागेल. त्याच्यानं आता ते माझी लहान बहीण तिला आता खेळवायला चालू करेल, कारण ती रडायली मग तिला फार बोलावं लागतंय. बोलत बसलं का मग ती गप्प बसती. सारखं कोणीतरी तिला बोलायला माणूस लागते, नाहीतर मग तिला लगेचच खुसफुस चालू होती तिची रडायची. असं बराच वेळ खेळलो आम्ही, तास दीड तास टाइमपास केला मुलांसोबत आणि शेवटी आश्मित जिंकला. कारण त्याला तर आणखी काही गेम खेळायला येत नाही, पण मीच सांगून त्याचे पानं टाकून देते, त्याला खेळवते. लहान मुलांना असं वाटतं आपणच जिंकावं, नाही जिंकलं तर मग रुसतात ते. असं चालू आहे त्याचं थोडंसं. आणि तो जिंकला म्हणून आता पहा कसा नाचायला लागला. चला आता आजचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.